हो.
नमस्कार, मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राणा तळेगाव दिघे. गेल्या 8 दिवसापूर्वी दादांना अमृत ज्यूस आणि डायबो ज्यूस प्रोडक्ट दिले होते. ते कशासाठी दिले आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो कशाप्रमाणे आलाय ते आपण दादांकडून जाणून घेऊया. कशासाठी प्रोडक्ट वापरले आणि कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
त्याला रिझल्ट म्हणजे असा आला का शुगर डॉक्टरनी 550 सांगितली होती. त्याचे हातपाय दुखणं, सूज आणि हाताला धरून वर उठवायचो, झोपवायचो. तर त्याला 8 दिवसात एकदम रिझल्ट चांगले आले. त्याला असं बोलता येत नव्हतं, आता बोलायला लागला, हिंडायला लागला, फिरायला लागला व्यवस्थित. एकदम छान रिझल्ट आले आम्हाला 8 दिवसातच.
ओके, यासाठी हॉस्पिटल कुठं कुठं गेले होते तुम्ही?
मालेगाव, नाशिक, म्हणजे ठिकठिकाणी गेलो होतो. वणी, दिंडोरी गेलो होतो. पण तिथं शुगरच सांगितली. पण तिची तब्येत जवळजवळ आता एकदम चांगली झाली, फिरायला लागलं, हिंडायला लागलं, जेवण एकदम व्यवस्थित जायला लागलं. दोन्ही तिन्ही टाईम.
बोलता येत होतं का पहिलं?
नाही, कमी बोलायचं एकदम. डोळ्यावर पूर्ण धुंदी होती. म्हणजे दिवसातून 2-3 वेळेस पापणी पाडायचं, पण आता ती धुंदी पूर्ण गेली आणि बोलायला व्यवस्थित लागला, काही अडचण नाही.
दादा बोल बरं.
आता या औषधाने मला एकदम बरं वाटलं.
बरं वाटलं ना?
हां.
आधी बोलता येत होतं का?
आधी बोलता नव्हतं येत.
जेवण
जेवण बिवण सगळं एकदम क्लिअर करतो आता.
क्लिअर झालं ना?
हो.
आधी उठून चालता येत नव्हतं, स्वतःला वॉशरूमला जाता येत नव्हतं, आता स्वतः जातो ना तू?
हो.
ओके, अशा प्रकारे छान रिझल्ट दादांना आलाय. बघा, अमृत ज्यूस खरंच अमृतच आहे आपल्यासाठी, फक्त विश्वास ठेवा. आणि जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील, कोणत्या प्रकारचा आजार असेल तर नक्कीच बरं करतं अमृत ज्यूस. बाकीच्या प्रोडक्टमध्ये आणि अमृत ज्यूसमध्ये हा हेच वैशिष्ट्य आहे की पूर्णपणे रिझल्ट देण्याचं काम करतं. या दादाला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, जेवण वगैरे जाणं आणि लिव्हरला सूज होती, ती पूर्णपणे गेली, पूर्णपणे क्लिअर झालाय. तुम्ही पण वापरा, तुमचा पण जो आजार असेल तो पण नक्की अमृत ज्यूस बरा करेल, विश्वास ठेवा. धन्यवाद.